Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
जनाधार दिव्यांग चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जागतिक दिव्यांग दिन साजरा. आमदारांसह सर्वपक्षीय नेत्यांची कार्यक्रमास हजेरी. दिनांक तीन डिसेंबर रोजी मांजरी येथील जनाधार दिव्यांग चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय ननावरे यांच्या नेतृत्वाखाली जागतिक दिव्यांग दिन मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार चेतन तुपे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप घुले, पुणे महानगरपालिका सह आयुक्त नितीन उदास, पुरवठा अधिकारी चिंतामणी जाधवर, शासन नियुक्त नगरसेवक अजित घुले, बाळासाहेब घुले, विकी माने, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रोफेसर निलेश घुले, काँग्रेस पक्षाचे दिलीप शंकर तुपे, बाळासाहेब विभूते, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे बाबा मोरे, सामाजिक कार्यकर्त्या प्रोफेसर सुवर्णा गोरे, उद्योजक सुनील गुप्ता, अनिल घुले, लायन क्लबचे राजेश अगरवाल, पोलीस पाटील अमोल भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
त्या अनेक समस्या आहेत, अनेक त्यांच्यापुढे चॅलेंजेस आहेत. याच्यामध्ये आमदार निधीमधून आपल्याला त्यांच्यासाठी व्हीलचेअर, त्यांच्यासाठी बाकीच्या गोष्टी देता येतात, परंतु त्याच्यामध्ये आमदार साहेब आपण सूचना केली की बाबा ती जी अट आहे काही टक्के अपंग असण्याची ती काढून टाकली जावी. परंतु ही सगळी मंडळी सांगतील की साहेब अशी काही बनावट मंडळी आहेत ज्यांनी खऱ्या दिव्यांगांचे अधिकार मारलेले आहेत आणि हे खोटे प्रमाणपत्र घेऊन त्या ठिकाणी आज सगळे लाभ उचलत आहेत. त्याच्यामुळं ह्या अशा खोट्या लोकांना रोखण्याचं काम सुद्धा पुढच्या काळामध्ये केलं पाहिजे. आमचे जे खरे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठीच काम झालं पाहिजे, शासकीय योजना त्यांच्यापर्यंतच आणल्या गेल्या पाहिजेत. या पद्धतीचं काम पुढच्या काळात आमदार म्हणून माझ्या हातून नक्की होईल. दत्ता भाऊ, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला गेले पाच वर्ष मी उपस्थित राहतोय, तुमचे सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी करतोय. आपल्या या हडपसर मतदारसंघामध्ये दिव्यांगांची संख्या मोठी आहे. कात्रज पासून मांजरीपर्यंत हा एक कार्यक्रम तुम्ही करताय. मला असं वाटतं की पुढच्या वर्षी आम्ही सगळेजण एकत्र येऊ आणि हा कार्यक्रम एक मोठ्या प्रमाणावरती हडपसर मतदारसंघाचा कार्यक्रम म्हणून झाला पाहिजे. कारण माझ्या अंदाजे पाच हजार पेक्षा जास्ती प्रमाणीकृत दिव्यांग या हडपसर मतदारसंघामध्ये आहेत. त्यामुळे या सगळ्यांना.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.